दन आपट तर होतीच मग आता.
हा मग तेच ना, दन आपट.
राग आल्यावर राग आल्यावर दन आपट.
तू नाही करत किरकिर म्हणून तुला मी वाक्य वापरलं ते दन आपट. ते आज काय बनवणार आहे स्पेशल सांग सगळ्यांना.
पावभाजी.
तू बनवणार आहे का पप्पा बनवणार आहे?
पप्पा. तर त्या दिवशीला आता किती दिवस झाले आणि त्या दिवशी कशावर म्हणणं आले ते पोरग सांगू राहिला. तुम्ही विचार करा की त्याच्या डोक्यात किती बसतं.
बरंच काय नवीन आहे, कसं करतो तू? <coughs> आवाज काढ आवाज. याचा मित्र आहे वरचा.
हम्म.
एवढ्या दिवसापासून व्हिडिओ कोण नाही घेतला? सुरुवातीला ते म्हणणार मी एवढ्या दिवसापासून व्हिडिओ कोण नाही घेतला.
शांत बस, थोडं शांत बस.
माझं काम आहे का ते?
तुझं काम आहे मग कोणाचं काम आहे?
अरे थोडं शांत बस, ऐकू दे काय म्हणाले.
मम्मी घेणार आहे का? मम्मी घेणार आहे.
तुमचं काम आहे ना ते.
तुझं काय काम आहे मग? नुसतं भांडणं करायचं
मी केले?
मग?
मी नाही केले बरं का.
वरत खुर्ची खुर्ची कोण तोडली? कोणामुळे तोडली? कोणामुळे तोडली? हा सांग सांग, पाहू नको तुझ्याकडे, सांग ना.
नाही नाही मम्मा,
हा काय म्हणलं ते?
नाही.
पैसे देत नाही हे जवळला ना.
हो का, पैसे देत नाही मम्माला म्हणून तोडली का मी खुर्ची? हा का त्या
काय म्हणजे लेकराला काही कळत नाही.
बरं सांग मला, तू पहिले भांडणं कोणी सुरू केलं ते? कोण ओरडत होतं माझ्यावर?
तू
मम्मा ओरडत होती ना, तूच होता मम्माच्या काढावर.
नाही, तू
हा मी सुरू केले?
तू
हिनं सकाळ सकाळी माझ्यासोबत भांडणं सुरू केलं ते परवा दिवशी, तीन दिवसाआधी. तर आमचे लय जोरदार भांडण आले, त्याच्यात माझ्याकडून आमचं ते टेबल बी तुटून गेला.
अरे बाप, वर भांडे लागले.
आणि हे बघा हे बी चपून गेलं बा.
हे काय
हे आमचं मंडळाचं आहे, पण हे इथं ठेवलेलं होतं. मी असं इथं उभं होतो, असं जोरात बुक्का मारलं मी इथं धडाम, आणि इथं एक ते चेपून गेलं पा डायरेक्ट.
मला बी मारलं माहिती का?
स्पीकर वाटेल त्याला.
हा हिला पण दोन चापटा मारले मी, दोन नाही दहा मारले, पंधरा मारले.
हम्म
तोंड फोडून टाकलं तिचं. तीन दिवस झाले, बरं झाले आत्ताच. पाहू दे आकार, दात किती पडले
हम्म
ते बघ मम्मीची असं वडायले.
ते बघा, मला इथं लागलेलं आहे पण इथं दिसणार नाही बा.
तर मी आता इथं नाही राहणार, मी चालली जाणार आहे माझ्या माझ्या घरी.
तुला त्या दिवशीच म्हणलं होतं जाय, उचल परसा चल निघ.
हा मी चालली जाणार आहे. तुम्ही मारलं ना मला, मी नाही राहणार.
काऊन नाही गेली मग तू?
त्याच्यामुळं नाही गेले. त्याच्यामुळं तो म्हणला दोन तीन दिवस राहायचं मग जायचं.
वरत वरत मला तू खरं सांग, पहिले मम्मा ओरडली होती ना माझ्यावर,
लेकरू माझं लेकरू माझ्याकडून माझ्याकडूनच बोलणार.
तू भेला होता मला, तुला भीती वाटली होती? भीती वाटली तुला? खुर्ची कशी तोडली मी? कशी तोडली होती दाखव, कशी कशी उचलून दाखव, कशी तोडली होती?
अशी पण
हम्म?
गेले.
उचलून फेकली होती.
हा तू उठून फिरते उठून.
तू रडत होता मग?
हा.
बापरे.
कसा रडत होता?
मग सायकल आणली.
कोण कोण आलतं वरत मग आपल्या इथं? कोण कोण आलतं?
आता आता
नाही रे, भांडणं करत टायमाला कोण आलं होतं आपल्या घरी? फुदीजीचे पप्पा आलते ना आपल्या इथं.
तुट.
फुदीजीचे पप्पा, मम्मी.
त्याला माहिती, ते नव्हता एवढा शुद्धीत.
ते हे हेच करत होतं, काही नुसतं रडत होत.
हा हा.
ते आज काय बनवणार आहे स्पेशल सांग सगळ्यांना.
पावभाजी.
तू बनवणार आहे का पप्पा बनवणार आहे?
पप्पा.
नाही नाही
तू बनवणार?
हा
तुला येतं का बनवता?
हा
हा,
तो मला काम करू लागतो, भांडे लावू लागतो, त्यो झाडून काढू लागतो, कचरा भरतो, सुपडी आणून देतो, है ना?
कसं? हा मम्मीच ऐकतो.
हम्म.
हा
तू ऐकतो का मम्मीचं?
हा. मी माझ्या मोठ्या आईला सुपली आणून देतो, झाडू आणून देतो.
हो, पण मोठी आई तुला काहीच आणून देत नाही, खेळणे गिळणे आहे ना?
मोठे मला मोठे काल मोठ्या पप्पाने काल पाचशे रुपये दिले, मोठ्याने पाचशे रुपये दिले मोठे पप्पाचे.
माझे देते.
माझे देते.
हो वरद आहे का, जसं मोठे बोलतात ना तसंच ऐकतो, तसंच बोलतो तो.
लय उशीर व्हावं लागलं ते आता, हुशार.
माझे
हुशार म्हणजे आता तुम्ही विचार करा, त्या दिवशी काय झालं होतं, त्या दिवशीला आता किती दिवस झाले आणि त्या दिवशी कशावर भांडणं आले ते पोरग सांगू राहिला. तुम्ही विचार करा की त्याच्या डोक्यात किती बसतं.
हो, कशामुळे झाली ती वरत प- प- भांडणं?
खुर्ची तोडले मी.
कशामुळे पडली तू भांडणं?
हे बाई,
थांब रे तू शांत बस. कशामुळे झाली ती वरत भांडणं? काहून मारलो तुम्ही मम्माला? काहून बोललो तुम्ही मम्माला? पहिले मम्मा मम्मानीच भांडणं केले ना?
तू सात तू सात.
आता तुझं
पैशामुळे गेलते का?
हा.
काहून पैशामुळं म्हणजे कशामुळं?
तू पापा ताया.
काय
पापा.
काय म्हणाले?
काय म्हणायला लागला कोण वरद?
लय हुशार व्हायला लागला दिवसेंदिवस. याला
पुई ताया पुई.
पोळी.
पोळी आला तर खायला.
खुर्ची कोण तोडली ती?
तू.
कोण तोडली ती?
ह तो ते बाजे.
कोणाला?
मम्मा.
मम्माला पैसे पाहिजे होते.
ह.
म्हणून तोडली ती का? बार पाय त्याला सगळं समजतं त्याला, म्हणून तुला असतो त्याच्यावर काही बोलत नव्हता तू. सकाळ सकाळी तू काय हिनं काय केलं की सकाळ सकाळी माहिती आहे का हिनं विषय असा केलता, सकाळ सकाळी <clears throat> मी उठलो दाता घासलो आणि लगेच नाही का हिनं सकाळ सकाळी जे किरकिर चालू केली की असं तसं हे ते हे ते, मग त्याच्यामुळं मला आला राग. मग मी डायरेक्ट मला राग आला, एवढा राग आला एवढा राग आला, मग मी डायरेक्ट खुर्ची तोडून टाकली आणि डायरेक्ट हे चपून टाकलं. तो पाहिलं नव्हतं वाटतं मम्मी आहे ना हे ग हे चपोल्यालं,
ते सुरू कशावरून झालं होतं?
ते तुला दाखवलं.
हे बघ हे चपोल होतं
सकाळी आलं पाणी.
आणि सुरू बी हिच्यामुळेच झालं ते.
आ, तुला वाटायला पाहिजे ना मग मी रात्रीची उठती करू लागती बापाला.
हा तर मी दरवेळेस मी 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 दरवेळेस करतो, दरवेळेस भरतो, पण त्यावेळेस
आपण थोडं बहुत तरी पाय काहीतरी उठा, सकाळी पाणी घेऊन भरू लागावं सनी. एक तर मला दिवसभर मला कंपनीत काम करावं लागतं ना, आणि रात्रीचं बी उठू, सकाळी बी लवकर उठू.
तेव्हा माझं डोकं तेव्हा माझं डोकं दुखत होतं म्हणून मी म्हणलं की तू भर आजचे दिवस.
डोकं दुखत होतं झोपल्यावर.
मग
आणि आम्हाला काही जीवन नाही का, आम्हाला दिवसभर काम करू रात्रीचं करू लागते मग त्यांना.
हा तर त्या दिवशी डोकं दुखत होतं नाही, दरवेळेस मीच भरतो पाणी.
दरवेळेस केव्हा भरता तुम्ही?
नाही भरत नाही भरत
दुपारी येतं ना तेव्हा दरवेळेस भरता, पण
नाही भरत म्हणा.
सकाळी सकाळी जीवन उठायचं.
सकाळी बी नाही आलं.
यावेळेस कधी आलं पाणी?
हा तर सकाळी आतापर्यंत कधीच नाही भरलं.
पावणे सात वाजता पाणी आलं.
पा ही आहे सून आणि ही आहे सासू आणि माझा ते बघा मी, आणि तिकडं पोरगं नुसतं लावायला करतं. हे बघ, पोरगं नुसतं लावायला करतं, सगळं सांगतं. हे काय रे
व्हिडिओ
वा रे वा, हिच्यामुळं झाली ते सुरुवात, हिनं केली अजून सुरुवात आणि मी केला त्याचा शेवट डायरेक्ट.
मी गेल्यावर भांडणं करा बसत.
असा शेवट केला की मग पप्पा आले, पप्पाने पाहिले खुर्च्या तुटेल, पप्पा तिथून म्हणते काय झालं, मग मी म्हणलं झाले म्हणलं आमचे भांडणं.
मी म्हणले का तुम्हाला गेल्यावर भांडणं करा?
पप्पा काही नाही म्हणले पप्पा. तेव्हा कसं एकदा फोटो फुटलेच माझ्याकडे सगळे, डायरेक्ट तशी खुर्ची तोडून टाकली. म्हणजे घेतली खुर्ची धनगण डायरेक्ट सुरुवात झाली ती खुर्ची, डायरेक्ट दोन्ही खुर्च्या एका एक होतं, दोन्ही फुटून गेले. कुठे त्या टाकली त्याला खुर्च्या काय
त्याला भंगारमध्ये
त्याला
चाळीस रुपये
किती रुपये आले,
<laughs>
किती रुपये आले?
ते का पंधरा रुपये
तेच.
पा पंधरा रुपये आले.
<laughs> पंधरा रुपये.
आता मी काय करणार माहिती का, पुढच्या वेळेस वरचीच खुर्ची तोडून टाकणार. हो तुझीच खुर्ची तोडणार मी आता. हम्म काय असं मारशील तू मला, मी खुर्ची तोडून टाकणार तुझी आता. नाही हा म्हणूनच.
पण काहीच गरज नाही ना, काहीच गरज नाही ना.
मग तुम्ही सकाळ सकाळी, माझं म्हणणं होतं सकाळ सकाळी किरकिर करायची नाही.
माझं जे बोलणं होतं ते बरोबर होतं, माझं जे म्हणणं होतं ते बरोबर होतं.
सकाळ सकाळी किरकिर केल्यावर मला जमत नाही,
ए यार पडशील ना.
मग केव्हा करायची?
दुपारी करायची.
हाव का? दुपारी असतं घरामध्ये?
हा मी येईन ना घंट्यासाठी किरकिर करायची,
हाव का? हाव का?
एक घंट्यासाठी भांडणं करायला येणार आहे तो.
मग मी चाललं. हा एक घंट्यासाठी किरकिर करायला यायचं ना.
एक घंट्यासाठी भांडणं करायला येणार तो.
हा पण करायचीच कशाला, पण समजून घ्यायचं एखाद्या वेळेस.
अरे मग भांडणं होईन, भांडणं होईन अशी वेळ येऊ द्यायची नाही ना.
माझं हे म्हणणं आहे, समजून घ्यायचं एखाद्या वेळेस.
भांडणं होईन अशी वेळ येऊ द्यायची नाही ना.
तेच म्हणतोय मग एखाद्या वेळेस समजून घेतलं तर काही होत नाही ना.
एखाद्या वेळेस नाही, तुम्ही विचार करा, आता या सोळा तारखेपासून सातवं वर्ष सुरू झालं आपल्या लग्नाला.
कशाला?
सात सहा वर्ष कंप्लीट झाले, सहा वर्ष.
हो, सहा वर्ष कंप्लीट झाले आपल्या लग्नाला. सहा वर्षांना दोन वेळेस हात उचलला फक्त तुझ्यावर.
हा
म्हणजे हे अभिमानाची गोष्ट आहे माहिती आहे का तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी. म्हणजे दोनच वेळेस फक्त मारलं मी तुला आतापर्यंत.
हा ना, मग आता मग मी चालली जाते ना, मग आता तिसरी वेळेस उचलायची गरजच नाही पडणार. माझं मी बघून घेते. जी मार खाऊन घेते का तिला घेऊन या मग घरात.
कोणाला म्हणलं तुझ्या पप्पाला?
मग तू त्या दिवशीच काऊन नाही गेली? तुम्ही जरा कमेंट करून सांगायला समजून. नुसतं किरकिर करते. सकाळ उठले मी दात घासायला लागलो, नुसतं किरकिरी चालू.
हाय हाय रे दादू येतो.
म्हणून तुझ्यामुळेच झालं त्याचे. आणि ही हिची सासू आल्यानंतर तुला पप्पांनी सांगितलंच नव्हतं काही गाडीवर येताना कंपनीतून भांडणं झाली.
मला सांगितलं होते ना, पण तुमच्या तोंड तुम्हाला ऐकून घ्यायचं ना.
मग तू काय तू काही बोलली की नाही त्या दिवशीपासून? तीन दिवस झाले, तीन दिवस,
काहीच नाही म्हणले ते मला की श्रुती काय झालं काय नाही, काहीच नाही म्हणले त्या.
तीन दिवस झाले, तीन दिवस.
आता मी तू सांगशील म्हणलं भांडणं झालेले, मी कसं काय विचारू तुला?
काय सांगा,
तो सांगायचं काम आहे ना भांडणं झाले म्हणून.
आम्ही दोन दोन दिवस झाले आम्हीच नव्हतो बोलत. दोन तीन दिवस आम्ही एक बोललोच नव्हतो एकामेकाला.
पण भांडणं झाले तुमच्या दोघांचे, मग ते सांगायचं काम नाही मला, असं झालं तसं झालं.
तुला ते पण दिसत होतं आम्ही बोलत नव्हतो. मग तो विचारतो काय आम्ही ना खुर्ची कुठे गेली श्रुती, एकच का चपलं
मी विषय सोडून द्या. मी जर ते त्या दिवशी जर का चालली गेली असती ना, मग बरोबर सगळं कळलं असतं. त्याच दिवशी जायला पाहिजे होतं मी.
तुला जाय म्हटलं होतं.
हा जाय म्हणलं तर मग तेच ना, आपला विषय तोच येतो. भांडणं करायचे, ही गेली तर गेली उडत,
उडत कशाला नाही, पायपाय जाईन नाही तर बसली जाईन. उडत उडत कोण म्हणलं, कोण म्हणलं तू खरं सांग, कोण म्हणलं?
पण गेली तर गेली असं म्हणणं आहे ना तुमचं.
हा वा रे वा, गेली ती गेली.
मग
वरच शांत बस जरा.
तुम्हाला चांगलं माहिती आहे की मी माझ्या घरी राहू शकत नाही, म्हणून या गोष्टीत तुम्ही जास्त फायदा उचलता माहिती आहे?
काऊन नाही राहू शकत तू तुझ्या घरी?
नाही राहू शकत
राहू शकते तू तुझ्या घरी.
ते घर नसलं मग काय झालं तुला?
त्या गोष्टीचा जास्त फायदा उचलता.
काय नांदाचं घर नाही काय?
हा
ते घर नसलं मग काय झालं? नांदात ते दोन आणि तीन तीन नांदा आहे तुला देळगावला.
नंदाचं घर आणि माईचं घर किती फरक आहे त्याच्यामध्ये.
नांदाच्या घरी जायचं ना मग, नाही माईच्या घरी जायचं.
आपणच फरक दाखवतो, काही फरक नसतो कोणत्या गोष्टीत. आपण फरक काढत असतो, आपण स्वतःहून फरक काढतो, फरक नसतो कोणत्या गोष्टीत.
असतो फरक, आर- असतो फरक. मी त्यांच्या घरी काय महिना दोन महिने राहू काय मी?
हातोडा येतो
काय म्हणते ते मला?
काहीच म्हणणार नाही.
दोन तीन दिवस राहायचं, महिना दोन महिना कोर्ट निवानच नाही निघत कुठं.
वा रे वा,
दोन तीन दिवस राहायचं
कसं बोलले मग आता?
महिना दोन महिने तू तुझ्या घरी जाऊन राहिली, तू आई म्हणून तुला की बस झालं बाई, जाय तुझ्या माहेरी, आपलं जाय तुझ्या सासरी,
मग तसं तर होतच आहे.
हाय की नाही बरं?
बस झालं. सगळ्यांना आपली पोरगी जड होत असते. तेव्हा फक्त कामी येत असतो, जेव्हा कामी येत असतो फक्त नवरा नवरा.
सगळ्यांना नसती होत, नाही होत, नाही होत. तुम्हाला जेव्हा पोरगी होईल ना तेव्हा समजून तुम्हाला.
हे काय पोग आहे ना,
हा पोरग का कामाचं ते पप्पा सारखंच होणार आहे ते, नाही तर काय.
पाय बरं तुला काय म्हणती मम्मा, काय कामाचं पाय. आतापर्यंत तू तिच्याकडून बोलत होता ना, मम्मा पाय तुला काय म्हणती, काही कामाचं नाही म्हणे बरं. आणि एवढ्या वेळेस हंबा बरोबर ओळखलं त्यानं.
<laughs>
कोण आहे हंबा? आहे हंबा नाही पा कसा पलटतो लगेच, एवढा हुशार तर झालेलं आहे.
तुम्हाला तेच सांगू राहिले मग.
ते त्याच्या समोर असं काही बोलत नका जात जाऊ.
कुठून आणला आला तू केस?
तुला कळायला पाहिजे त्या दिवशी तू पहिले सगळ्यात पहिले ते हातातला चिमटा फेकला जोरात खाली. मला माहिती आहे, मला तुला माहिती आहे, मला असं जमत नाही. मी पप्पासोबत बी भांडणं केलं ते एक वेळेस.
काय चिमटा फेक चिमटा काय फेकला?
ते चिमटा नाही का आपला धरायचं ते ते जोरात तिनं असं फेकला खाली.
हा.
मग मला आला राग, आमचीच बडबडी बडबड.
कशामुळं?
मग मला आला राग, मग मी त्याला चम ब्रश फेकून हेच दिला दोन रपाक रपाक, जसं आणलं धरून तिकडून डायरेक्ट असं इथं फेकलं, लगेच इथं पडली ती.
हा.
कशी असती मला लाज वाटती पाहिलं, इथं पडली ती, इथं पडली आणि मी इथं उभा आणि या शूटला त्या आवाजाने
काही बी काय सांगायला लागले येड्यावानी.
यश काय म्हणतो की ए मामा जाऊ दे रे, एकदाच म्हणलं ते नुसतं असं पाहा लागलं माझ्याकडे, मला राग पण. यशला वाटलं काय करतो आणि काय नाही आता. ह्यो एक देऊन टाकली, इथं बसेल होती माडीवर, एक देऊन टाकली जरा धान दिशी.
येस, तुमच्या घरी भांडणं होत असेल ना असंच का नाही होत?
मी डोकंच लावत नाही, ते त्यांचं चालतं ते भांडणं तिथं.
काय वर
मी चाललो होतो बाहेर. अरे रोजची किटकिट असते ती, इथं काय डोकं लावायचं?
ही आमची रोजची नव्हती ना, रोजची नव्हती ना.
हे चपला? हा.
रोज कोण करणार आहे असं रिकामे काम?
हे फक्त असे नसते एवढे बोलणं असते फक्त.
अरे त्यांचे घरचे असेच म्हणतात, तो तुमचे असे नाही म्हणत, ते म्हणतो हा त्याच्या घरी रोज.
दादा,
तर चला, हे विषय असं चालूच राहणार आहे. आता तुम्हाला कळणार हळूहळू, दोन तीन दिवस हाच विषय चालू राहणार. श्रुती सांगणार तुम्हाला यांना मला असं मारलं तसं मारलं आहे ना, तिला आवडतं मी मारलेलं आहे ना श्रुती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हिला काहीतरी असं समजून असं सांगा, सकाळ सकाळी किरकिर नाही केली पाहिजे उठल्या उठल्या, जेणेकरून घराला लगेच दरिंदरी लागणार, असं काही वागलं नाही पाहिजे आपण, आहे ना. सकाळ सकाळी तर नाही केले पाहिजे ना दन आपट.
मी मी करते किरकिर. दन आपट तर होतीच मग आता.
हा मग तेच ना, दन आपट तू नाही करत किरकिर म्हणून तुला मी वाक्य वापरलं ते दन आपट.
राग आल्यावर राग आल्यावर दन आपट. हम्म.
मला माहिती ना तू किरकिर नाही करत, पण दन आपट तर करते ना तू. आणि ही तर दोन्ही बी करते, भांडे बी वाजवते तोंड बी वाजवते. मग मला हात हिला वाजवावं लागतं.
मोटू पटलू.
माणसाची सहनशक्ती असते, ती जर संपली ना तर
म्हणून माझी संपली होती, म्हणून माझी ती संपली होती. काय सं तुझी काय संपली होती?
तर जास्त बडबड.
सहनशक्ती. आणि माझी बी ती सहनशक्ती संपली होती.
तर मग तेच सांगू राहिले ना.
हा माझ्याकून हा माझ्याकून बी.
मला आता बोलायला लावू नका बरं, जाऊ तिकडं.
हा आता नको तोंड लपू, हे बघ कशी तोंड लपवती.
हा.
हा तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना बाय बाय. वरद bye bye.
माझ्या
Bye bye.
Bye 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 bye.